Vinny's Marathi story.
मुंगी आणि नाकतोडा. एक झोपडी होती. झोपडीत शेतकऱ्याने धान्याची पोती ठेवली होती. शेतीची अवजारं होती. तिथे पावसाळ्यात जनावरं बांधली जात असे. संगतीला बकऱ्या पण असत. उन्हाळ्याचे दिवस होते. सकाळची सुंदर वेळ होती. एक नाकतोडा झोपडी शेजारून आनंदाने उडत चालला होता. तोंडाने खुशीने आवाज करत आपल्याच मस्तीत गात होता. जणू त्याला या जगाची पर्वाच न होती. जवळून एक मुंगी चालली होती. आपल्याच कामात मग्न होती ती. तिच्या पाठीवर धान्याचा मोठा कण होता आणि तो आपल्या घराकडे घेऊन जाण्याची तिची धडपड चालली होती. बारा महिने काम करणाऱ्या मुंगीची नाकतोड्याला कीव आली. घाईत असलेल्या मुंगीला थांबवीत तो म्हणाला, ये आणि माझ्या संगतीत काही क्षण राहा. दिवसभर कामात गुंतून राहण्यापेक्षा हा अनुभव घे. चोवीस तास बारा महिने डोक्यावर कामाचं ओझं घेऊन कशाला जगायचं? मुंगी नाकतोड्याकडे पाहत म्हणाली, मी तुला सतत पाहतेच आहे. काही न करता दिवसभर तुझं फक्त गाणं गात राहणं चालू आहे. हा रिकाम टेकडापणा मला नाही परवडणार. माणसानं काम केलं पाहिजे. कामामुळे शरीरास वळण लागतं. मी कणकण गोळा करते, यातून साठा वाढत जातो. आज हे काम नीट केलं तरच उद्याची काळजी कमी होईल. मुंगी क्षणभर थांबली. मनाच्या निश्चयाने पुढे म्हणाली, माझ्याजवळ गायला आणि खेळायला वेळच कुठं आहे? मला येणाऱ्या हिवाळ्याची चिंता लागून राहिली आहे. अन्नाचा साठा करण्याची माझी धडपड सुरू आहे. माझी तुलाही नम्र सूचना आहे. उद्यासाठी तू पण काहीतरी कर. नाकतोडा बेफिकिरीने हसला. उद्याची काळजी कशाला? मी फक्त आताचा विचार करतो. हा क्षण मला महत्त्वाचा वाटतो. या क्षणाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. हौस मौज करावी. गावं, नाचावं, आनंदानं बाळगावं. आज माझ्याजवळ पुरेसे अन्न आहे. तुझ्यासारख्या उद्याच्या काळजी करणाऱ्याची मला कीव येते. बाजूने जाता जाता नाकतोडा म्हणाला. हळूहळू उन्हाळा संपला. पावसाळाही निघून गेला. थंडीची लाट चहूबाजूंनी चालून आली. बर्फाची चादर सगळ्या जमिनीवर पसरली.
जमिनीवरचं गवत बर्फानं झाकून टाकलं होतं. गवताच्या बिया, अन्नाचे कणही गाळले गेले होते. सगळीकडे बर्फानं जणू नाकेबंदी केली होती. यावेळी मुंगी मात्र आपल्या घरात अन्नसाठ्यासह आरामात बसून होती. तिला दोन वेळेच्या खाण्याची चिंता नव्हती. चोर पावलाने येणाऱ्या संकटाची चाहूल तिनं अगोदरच ऐकली होती. हुशारीनं त्यावर मातही केली होती. बिचारा नाकतोडा मात्र उपासमारीने हैराण होता. तो दुःखाने पुटपुटला, मी आता समजलो. कायमची बढाई काही कामाची नाही. काम न करता मी छंदपणा केला, हुंदडत राहिलो. काम करणाऱ्या मुंगीला नावे ठेवत राहिलो. पण तिची हुशारी तिला आज कामी आली. माझ्यासाठी मात्र आता वेळ निघून गेली आहे. उद्याची काळजी मी आज करायला पाहिजे. खरं तर हा साक्षात्कार उशिरा झालाय मला. तात्पर्य, उद्याची काळजी करण्यासाठी आजपासून कामाला लागलं पाहिजे. गोष्टी आवडली असेल तर प्लीज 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 लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या गोष्टीला शेअर करा. Thank you.